रस्ते अपघाताचे प्रमाण वाढले आहे. याला आळा घालायचा असेल तर प्रत्येकाने वाहतुकीचे नियम पाळावेत, वाहतूक पोलिसांना मदत करावी, असे आवाहन सांगली वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी यांनी दिले. राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताह अंतर्गत वाहतूक शाखेच्या वतीने आज रक्तदान व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर सध्या राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताह सुरू आहे. वाहतुकीचे नियम, सुरक्षा याबाबत नागरिकांच्या मध्ये जनजागृती करण्यात येत आहे. दरम्यान जिल्ह्यात अपघाताचे प्रमाण अधिक आहे, ही चिंताजनक बाब आहे. नागरिकांनी वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे, असे आवाहन कुलकर्णी यांनी केले. दरम्यान वाहतूक शाखेच्या वतीने आयोजित रक्तदान व आरोग्य तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी सेवादल जिल्हाध्यक्ष युवराज नायकवडे तर कार्याध्यक्ष राजेश छाछेड, महेश साळुंके, सांगली शहर युवक अध्यक्ष किशोर जगदाळे, पवन कदम, कुपवाड युवक अध्यक्ष दादासाहेब कोळेकर, वाहतूक शाखेकडे कार्यरत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्तीसाव्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर आज वाहतूक नियंत्रण शाखा सांगलीकडून वैद्यकीय तपासणी शिबिर आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सांगली जिल्ह्यातील वाढतं अपघाताचं प्रमाण हे अत्यंत जास्त असतं, दुर्दैवी असं आहे आणि ते जास्त प्रमाणात आहे. गतवर्षीपेक्षा यावेळेला एकशे अठ्ठ्याहत्तर लोक हे जादा मृत्युमुखी पडलेले आहेत आणि साधारण बाराशे लोक हे गंभीर जखमी झालेले आहेत. हे आपल्या जिल्ह्यातलं विदारक दृश्य आहे. या अभियानाच्या माध्यमातून आम्ही रस्ता सुरक्षित रस्ता सुरक्षित कसा राहील, रस्त्यावरील अपघातांचं प्रमाण कसं कमी होईल या दृष्टीनं आमचे प्रयत्न सुरू आहेत. अभियानाचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी रक्तदान आणि आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. नागरिकांना देखील आवाहन करतो की वाहतुकीचे नियम पाळा, अपघाताचं प्रमाण कमी करा, वाहतूक पोलिसांना मदत करा. धन्यवाद.